विवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायकल राणी अशी हाक मारत तो भूमीला म्हणतो की happy Valentine's day my dear cycle Rani, आणि तो रडत असतो. पुढे तो रडतच म्हणतो की सायकल राणी, मी तुझ्यासाठी पावावर टोमॅटो केचपची स्माइली काढू का? माझ्याकडे ना पैसे नाही आहेत तुला केक आणण्यासाठी, म्हणून मी तसं करू का? असं आता रडत रडत तो तिला विचारतो. नंतर तो म्हणतो की सायकल राणी, तू मला चॉकलेट मिल्क बनवू देशील का? आणि नंतर तू मला चॉकलेट मिल्क बनवून दिल्यानंतर तू मला चहा शिकवशील का? मग मी तुझ्यासाठी चहा बनवेन. मग नंतर चहा बनवल्यावरती तू मला काय म्हणशील की माझा आकाश ना खूप हुशार आहे, त्याला सगळं काही येतं, असं सगळं तू मला बोलशील ना सायकल राणी? नंतर मी तुझ्यासाठी सायकल घेऊन येईन आणि तुला घ्यायला येईन. आणि सायकल राणी तुझ्या लक्षात आहे का? मग ना आपण नंतर लग्न करूया. लग्न केल्यानंतर ना मी तुझ्या गळ्यामध्ये असं मंगळसूत्र बांधेन आणि त्यानंतर मंगळसूत्र बांधल्यावरती आपण एकमेकांचे होणार आणि त्यानंतर तू माझ्या हातामध्ये असा मंगळसूत्राचा धागा बांधणार, बांधशील ना तू सायकल राणी? असं आता तो तिला विचारतो. त्याच वेळेला ती काही बोलत नाही, ती पुन्हा तशीच शांत उभी असते. आकाश म्हणतो की आपलं लग्न होईल आणि आपलं लग्न झाल्यानंतर मग जेव्हा ते मध्ये अग्नी असेल ना, त्या अग्नीला आपण असं राऊंड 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 फेऱ्या मारूया, असं म्हणून तो तिचा हात धरून फेऱ्या मारायला लागतो. त्याच वेळेला भूमी आता त्याच्या कानाखाली वाजवते आणि कानाखाली वाजवल्यानंतर सगळेजण आता आकाशकडे बघत राहिलेले असतात. सगळ्यांना धक्काच बसलेला असतो की भूमीला अजूनही आठवण आलेली नाही. त्याच वेळेला आकाश आता स्वतःच्याच गालाला हात लावून तिथल्या तिथे उभा असतो. भूमी त्याच्याकडे बघते आणि त्यानंतर आतमध्ये ती चिडून निघून जाते. आता आकाशला खूप वाईट वाटलेलं असतं. आकाश हा भूमी निघून गेल्यानंतर समोर बघतो तर त्याने दिलेली भूमीला जिलेबी तिथे खाली जमिनीवर पडलेली असते. आणि आता बाकीचे सगळे आजूबाजूला बाजूबाजूला जातात आणि आकाश हा त्याच जिलेबीकडे बघत तिच्याकडे चालत येतो. आणि त्यानंतर ती जिलेबी आता बघितल्यावर त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. जी जिलेबी त्याची भूमी अगोदर आवडीने खायची ती आता तिने टाकून दिली, हे पाहून त्याला खूपच वाईट वाटतं. आता ती जिलेबी तो आतमध्ये कागदामध्ये उचलून ठेवतो आणि त्यानंतर तिच्याकडे बघून तो आता रडायला लागतो. त्याच वेळेला हे सगळं लांबून पौर्णिमा बघत असते आणि हे सगळं बघून तिला खूपच मजा येत असते आणि ती मुद्दामच वाईट वाटण्याचं नाटक करू लागते आणि ती रागिनीला फोन लावून म्हणते की आई, आपलं काम झालेलं आहे, आपला प्लॅन सक्सेसफुल झाला आहे, असा निरोप ती आता रागिनीला देते आणि आता दोघीजणीही फोनवरूनच हसायला लागतात. नंतर भूमी आतमध्ये बसलेली असते, तिच्या डोक्यावर आता खूप जास्त ताण आलेला असतो, तिला त्रास व्हायला लागतो. नेमकं हे सगळं बाहेर काय चालू आहे याचा विचार तिच्या डोक्यामध्ये असतो. आणि त्यानंतर ती पाणी घ्यायला जाते, तिला पाणी घ्यायला येत जा जमत नसतं, तितक्यातच पेला खाली पडतो आणि नेमके भानुशाली वकील पोचतात आणि भूमीला पाणी देतात. तेव्हा ती विचारते की तुम्ही इथे? त्यानंतर ती म्हणते की तुम्ही अचानक इथे कसे काय आलात? तेव्हा तो म्हणतो की ॲक्च्युली ना माझं केस संदर्भात इथे जवळच काम होतं, म्हणूनच म्हटलं की इथे आलोच आहोत तर तुम्हालाही भेटू आणि तुम्हालाही मदत होईल माझी. कसं आहे ना, आज तुमचा डिस्चार्ज आहे, मग बाबांना जरा मदतच होईल ना, म्हणूनच मी इथे आलो. तेव्हा ती म्हणते की खरंच तुम्ही आमच्यासाठी खूप करताय. तेव्हा ते म्हणतात की अहो त्याच्यात काय एवढं, इथे जवळच होतो म्हणूनच म्हटलं की माझी मदत होईल म्हणून मी इथे आलो. तेव्हा ती म्हणते की तो बाहेर आहे का अजून? तेव्हा भानुशाली वकील विचारतात की कोणाबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा भूमी म्हणते की काय नाव त्याचं? हां तो आकाश. आकाश अजूनही बाहेर आहे का असं ती विचारते. आणि त्यानंतर असं म्हटल्यावरती भानुशाली वकील आता तिच्याकडे बघतच राहिलेले असतात. नंतर आता आजी ही योगेश्वरी देवीसमोर हात जोडत म्हणते की देवी, माझ्या भूमीची तब्येत लवकर बरी होते आणि ती लवकर घरी येऊ दे. त्यानंतर मानसी येते आणि म्हणते की आजी काळजी करण्याची काही गरज नाही, आज भाऊजी असं काही करणार आहेत ना जेणेकरून आपल्या भूमिताईला तिची मेमरी परत यायला मदत होईल, तिला लवकरात लवकर सगळं काही आठवेल. तिला एखादी जरी गोष्ट आकाश भाऊजींबरोबर आठवली ना तर मग आपण तिला पुढच्या सगळ्या गोष्टींची जाणीव करून देऊ शकतो आणि तिला सांगू शकतो की तिचं आकाश भाऊजींबरोबर लग्न झालंय आणि आपल्या घराशी नातं आहे. तेव्हा मग आता हे ऐकल्यावरती आजी म्हणते की तुझ्या तोंडात साखर पडो, तू म्हणतेस तसंच होऊ देत. मग मानसी म्हणायला लागते की बरोबर आहे, आकाश भाऊजी त्यांच्या बाजूने पूर्ण प्रयत्न करत आहेत, आता त्यांच्या प्रयत्नांना नक्की यश मिळेल. त्यांनी अशा काहीतरी गोष्टी शोधून काढल्यात ना जेणेकरून आपल्या ताईची मेमरी नक्कीच परत येईल आणि दोघंजणही डिस्चार्जनंतर इथेच येतील. आणि आकाश भाऊजींची तशीच इच्छा आहे की डिस्चार्ज मिळाल्यानंतर भूमिताई इकडे यावी. तर हे सगळं रागिणीवरून ऐकत असते आणि तिचं तोंड वाकडं असतं. तेवढ्यातच समोरून आता आकाश येतो. आकाश आल्याबरोबर त्यांच्याकडे दोघीजणीही धाव घेतात आणि रागिणी सगळं बघायला लागते. तेवढ्यातच आता मानसी आणि आजी त्याला जाऊन विचारतात की काय रे आकाश, काय झालं? तेव्हा आकाश काहीच सांगत नाही, तो गपचूप पुढे चालत येतो आणि तिथे टेबलवर जिलेबी ठेवतो. त्यानंतर मग आता आजी विचारते की आकाश अरे काय झालं, भूमीच्या तू काही करणार होतास ते खेळ खेळलेस का तू? नाही म्हणजे तिला काही आठवून द्यायचं होतं ना तुला, ते झालं का? आकाश म्हणतो की नाही, काहीच झालं नाही आजी, आता सगळं संपलंय असं म्हणून तो तिथे जिलेबी ठेवतो आणि ते ऐकून आता आजीला रडायला येतं आणि आकाश म्हणतो की आता काहीही उपयोग होणार नाही, काहीही फरक पडला नाही भूमीमध्ये, तिला मी आठवतच नाहीये असं सगळं तो म्हणतो आणि तिथून निघून जातो आणि त्याच्या डोळ्यात अजूनही पाणी असतं आणि मानसीलाही असं खूप वाईट वाटतं. तर वरून रागिनी म्हणते की Akash actually you are correct, आता सगळं संपलेलंच आहे, आता काही उरलं नाही, भूमी आता तुला कधीही लक्षात आणू शकत नाही आणि मी जिंकलेली आहे असं सगळं आता इथे ती म्हणत असते. आणि त्यानंतर भानुशाली वकिलांना भूमी विचारत असते की तो आहे का अजूनही बाहेर? म्हणजे ना जेव्हा मी शुद्धीवर आले ना तेव्हा मला तेव्हापासून तो खूप त्रास देतोय. आता मगाशीही त्याने खूप काही विचित्रपणा केला, अगोदर माझ्याशी नॉर्मल बोलला, नंतर माझ्याशी लहान मुलासारखी मला वेडावून दाखवल्यासारखं करून दाखवलं त्यांनी आणि मला चिडवत होता तो.
मला कळत नाही माझ्याबरोबर असं का वागतोय तो. आणि जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा पण तो माझ्या खोलीत येऊन मला मिठी मारत होता. शी, खूप विचित्र आहे ते, आणि तो असा का वागतोय? तेव्हा भानुशाली वकील म्हणत असतात की त्यांचा काहीतरी गैरसमज झाला असेल. तेव्हा ती म्हणते की मला नाही राहायचं आहे, मला डिस्चार्ज हवा आहे. तितक्यातच आता डॉक्टर येतात आणि म्हणतात की Bhumi madam, you are correct, आता तुम्हाला खरंच बरं वाटतंय आणि तुम्हाला लवकर डिस्चार्जही मिळणार आहे. आता भूमी हे ऐकून खुश होते. भानुशाली म्हणतात की हो, इनफॅक्ट आताच त्या मला म्हणत होत्या की मला डिस्चार्ज हवा आहे, त्यांनाही बरं वाटेल. मग त्याच वेळेला भूमी हसते आणि तिचा मूड जरासा चेंज होतो. डॉक्टर म्हणतात की तुमची तब्येत आता ठीक आहे, आपण सगळे रिपोर्ट्स पाहता तुम्हाला नीट वाटतंय, पण तुम्ही आता घरी जाल तेव्हा स्वतःची भरपूर काळजी घ्यायची आहे, पथ्य पाणी सगळं नीट करायचं आहे तुम्हाला. तेव्हा प्रशांत म्हणतो की हो, सगळं काही व्यवस्थित करणार आम्ही तिचं. मग प्रशांत म्हणतो की एक काम करतो, मी आता बाबांना घेऊन येतो, कारण बाबांची इच्छा आहे की डिस्चार्जच्या वेळेला भूमिताई ते त्यांच्याबरोबर असावी. तेव्हा मग प्रशांत डॉक्टरांना सांगतो आणि तिथेच भानुशाली वकिलांना थांबायला सांगतो. नंतर आकाश आता त्याच्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यानंतर तो एकदम एकटक शून्यामध्ये सगळ्या गोष्टींकडे बघायला लागतो. त्याला खूपच वाईट वाटत असतं की भूमीला अजूनही त्याच्याबद्दल काहीही आठवत नाही. त्याच वेळेला भूमी आणि त्याचे घरातले क्षण, रूममधले क्षण त्यांना आठवायला लागतात. भूमी काम करत असताना त्याने तिच्यासमोर धरलेली लाईट, त्यानंतर भूमी त्याला उठवण्यासाठी जेव्हा तिच्या केसांनी पाणी शिंपडलं, हे सगळं आठवलं आणि पाऊस पाऊस करून तो उठला. त्यानंतर हसलेली भूमी, हे सगळं त्याला आठवतं. तितक्यात प्रशांत घरी येतो आणि म्हणतो की बाबा, डॉक्टरांनी भूमिताईला डिस्चार्ज देण्याचे ठरवलेलं आहे. नंतर माधवराव म्हणतात की प्रशांत, तिच्या खोलीतलं सगळं व्यवस्थित आवरून ठेवलेलं आहे ना? नाही म्हणजे आकाशच्या किंवा जुन्या कोणत्याही आठवणी तिच्यासमोर येऊ नये याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. डॉक्टरांनी तसं सांगितलंय आपल्याला. मग आता प्रशांत म्हणतो की हो बरोबर आहे, काय आहे ना बाबा, दीदीला त्या गोष्टीचा त्रास होईल असं आपल्याला काहीही करायचं नाही आणि आपण तिला आता आणायला जाऊया. तितक्यातच नीलांबरीचा चेहरा मात्र पडलेला असतो. तेव्हा नीलांबरीला तो म्हणतो की अगं मला माहिती आहे की भूमी येण्याचा तुला आनंद झालाय, पण इतकाही त्याचा गाजावाजा करू नकोस, तुझ्या चेहऱ्यावरूनच दिसतंय. त्यावेळेला ती म्हणते की मग आणखी काय करायला हवंय मी आता, तिचं लग्न झालंय तर तिला त्याच्या घरी गेलं पाहिजे ना, महाजनांच्या इथे काय आहे? तेव्हा मग तो म्हणतो की अगं तू विसरलीयस का, तिला सगळ्याचा विसर पडलाय. आणि त्यानंतर प्रशांत म्हणतो की हो बाबा, आपल्याला ताईला इथेच आणायचं आहे, बाकी कोणी काळजी घेतली नाही तरी आपण तिची चांगली काळजी घेऊ. पण एक प्रश्न मला पडलाय, जर आपली भूमिताई इथे येईल तर मग मानसीताई आणि पौर्णिमाताई यांचं लग्न झालंय असं तिला तर माहीत नाही, मग त्या दोघींना इथेच राहण्याची गोष्ट असायला हवी ना, असं सगळं ते म्हणायला लागतात. त्याच वेळेला मग आता हे म्हटल्यावर नीलांबरी म्हणते की हो बरोबर आहे, आता हे सगळं भूमीला कसं पटवून देणार की त्यांचं लग्न झालंय म्हणून, आता काय करायचं ते तुम्हीच बघा, नाही म्हणजे ती भूमी येणार आहे पण सगळी वाट लावून ठेवणार आहे बघा तुमची, आणि हा तर काय, हा तर वेडाच आहे भूमिताईसाठी, आता काय करायचं कसं करायचं हे बघितलं पाहिजे, असं सगळं आता ते म्हणायला लागतात. आणि त्यानंतर मग आता नीलांबरीला तो म्हणतो की ठीक आहे, तुला जे काही करायचं ते आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे हाताळायला लागतील, भूमीच्या मनावर किंवा मेंदूवर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि त्यानंतर मग आता आकाशमध्ये रूममध्ये बसलेला असताना तो विचार करत असतो की भूमीला मी जरा पण नको आहे, तिच्या कुठल्याही लिस्टमध्ये मी नाही, तिला फक्त तिची घरची माहिती आहेत आणि तेच तिला प्रायोरिटीवर वाटतात. आणि भूमीने तसं त्याला सांगून देखील ठेवलेलं असतं की काहीही झालं तरीही आकाश तू माझ्यासमोर यायचं नाही, मला तुझं तोंड देखील दाखवू नकोस, अशा सगळ्या गोष्टी त्याला आठवतात. आता इथे आकाश रूममध्येच विचार करत असतो की नेमकं मी काय करू, मला या सगळ्याचा खूप त्रास होतोय, असा विचार आता त्याच्या डोक्यामध्ये सुरू झालेला असतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की कदम घरी आलेले असतात. रागिनी म्हणते की हे बघा, अजूनही आकाशची मानसिक तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळे त्याच्या वतीने सह्या या मीच करणार आहे. त्यानंतर कदम म्हणतात की पण आकाश साहेबांची तब्येत तर? तेव्हा ती त्याला कदम असं म्हणून जोरात ओरडते आणि त्यानंतर सह्या करायला घेते. तितक्यातच आता कदम त्याच्याशी बोलत असताना आकाश येतो आणि आकाशने सगळ्या साईन करून टाकलेल्या असतात. आकाश आता त्या पेपर्सवरती सह्या करायला लागतो आणि त्या पेपर्स वाचायला सुरुवात करतो. आता ते पेपर्स वाचल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की याच्यावरती तर अभिजित पटवर्धनची सही आहे. म्हणूनच तो आता रागिणीसमोर येतो आणि रागिणीला विचारतो की आत्या, हे सगळं काय आहे, या पेपर्सवरती या अभिजितच्या सह्या कशा आल्या आणि याला या सगळ्याची अथॉरिटी तरी कोणी दिली, असं सगळं आता इथे आकाश हा रागिणीला विचारतो. त्याच वेळेला आता रागिणी आणि अभिजितचे चांगलेच धाबे दणाणलेले असतात. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.